श्रावण महिन्याच्या उपवासांमध्ये दिवसभर एनर्जेटिक फील होईल अशी मी रेसिपी घेऊन आलेली आहे. त्यासाठी मी एका बाउलमध्ये 4 बदाम घेतलेले आहेत, त्याचबरोबर 4 काजू, ते मी 4 पिस्ता घेतलेले आहेत आणि मी इथे एक अक्रोड आहे ते घेतलेलं आहे. यामध्ये मी मनुके टाकलेले आहेत पिवळे आणि काळे मनुके पण घेणार आहे. याचबरोबर मी इथे एक anjeer घेतलेला आहे, सुकं anjeer, आणि 2 मी इथे खजूर घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकून हे आपल्याला रात्रभर भिजत ठेवायचे आहेत. तुम्हाला आवडीनुसार तुम्ही अजून dryfruits वाढवू शकता यामध्ये. हे dryfruits आपल्याला रात्रभर नाही तर तुम्ही एक कमीत कमी 2 तास तरी ठेवा, नाहीतर 6-7 तास ठेवलं तरी पण चालतील जर तुमच्याकडे रात्रभर वेळ नसेल तर. आता तुम्ही पाहू शकता हे मी dryfruits रात्रभर भिजत घातले होते, ते व्यवस्थित भिजलेले आहेत. तर यातले मी बदाम काढून घेत आहे आणि ते मला सोलून घ्यायचे आहेत. ही स्किन आपल्याला पूर्णपणे काढून टाकायची आहे. आता ही स्किन काढून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, यातलं जे पाणी आहे ते पूर्णपणे काढून टाकायचं आहे. आणि आता यात जे आपण 2 खजूर टाकले होते त्या खजुरातलं आपल्याला बिया काढून घ्यायच्यात साईडला. आता आपलं हे तयार झालं आहे. हे आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये टाकायचं आहे आणि यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकणार आहोत किंवा तुम्ही दूध टाकलं तरी चालेल. दूध स्किप करायचं असेल तर आपण पाणी वापरू शकता. तर ह्याची मी बारीक पेस्ट करून घेणार आहे. तुम्हाला जर पेस्ट करायची नसेल तर तुम्ही असे सुकामेवे रात्रभर भिजत ठेवून दुसऱ्या दिवशी सकाळी खाऊ शकता. यामध्ये मी इथे त्याचा shake तयार केलेला आहे. मी यामध्ये दूध टाकलं नाही आहे, तुम्ही दूध टाकूनसुद्धा याचा dryfruits milkshake पण तयार करू शकता किंवा dryfruits puree पण म्हणता येईल. हे ड्रिंक आपल्याला दिवसभर पोटभर राहण्यासाठी मदत करेल. तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा घरात उपलब्ध असलेले dryfruits वापरू शकता.
dryfruits मध्ये ऑलरेडी खूप हीट असते, त्यामुळे आपण त्याला जर रात्रभर किंवा 5 ते 6 तास भिजत ठेवले तर त्यातली हीट कमी होते आणि आपल्याला पचण्यासही मदत होते. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन मिळत राहील. धन्यवाद.